नमस्कार. लाडकी बहीण योजनेमध्ये काही निकष, काही नवीन नियम मुख्यमंत्र्यांनी लावलेले आहे. बघा, तुम्ही त्यामध्ये जर बसत असाल तर तुम्हाला इथून पुढे सगळे हप्ते मिळणार आहे. तुम्ही जर पात्र असाल, हे नियम जर तुम्हाला लागू होत असेल तर तुम्ही ह्या इथून पुढे सगळे हप्ते घेण्यासाठी पात्र आहात, असे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. बऱ्याच महिला ज्या आहेत त्या यातून वगळण्यात देखील आलेल्या आहे. त्यांचे फॉर्म देखील त्यांनी पडताळणी करून त्या बाद झालेल्या आहे. त्यामुळे राज्यातील पाच लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहे. अपात्र का ठरलेले आहे त्याचं कारणसुद्धा आपण बघणार आहोत आणि नवीन निकष कुठले लावलेले आहे ते देखील आपण बघणार आहोत. नवीन निकष लावल्यामुळे काय होणार आहे तर बऱ्याच ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरणार आहे आणि अपात्र ठरल्यामुळे ज्या गरजू महिला आहे त्या गरजू महिलांनाच ही लाडकी बहीण योजनेचा जो आहे तो मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. प्रत्येक गरजू महिलांना, प्रत्येक गोरगरीब महिलेला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ज्या अपात्र महिला आहे त्या जर वगळल्या तर जास्तीत जास्त फायदा जो आहे त्या पात्र महिलांना होणार आहे, गोरगरीब गरजू महिलांना होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी बऱ्याच फॉर्मची पडताळणी करून त्यांचे जे आहे ते नवीन निकष आता जे आहे ते पुन्हा एकदा लावण्यात आलेले आहे. हे जे नवीन निकष आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मुख्यमंत्र्यांनी कुठले नवीन निकष परत पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरती लावलेले आहे त्याचीच माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. आणि तुम्हाला आता दोन हप्ते येणार का तीन हप्ते येणार हे जी माहिती आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही व्हिडिओ बघून होतो आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर प्लीज करून तुम्हाला सांगते मी, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे येणारे जे व्हिडिओ आहे ते सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला भेटतील. तर बऱ्याच वेळेला काय होतं, पात्र महिलांनासुद्धा आता आत्तापर्यंत जानेवारी फेब्रुवारीपर्यंत बऱ्याच महिलांना हप्ते आलेले आहे आणि या ज्या हप्ते आहे हे तंतोतंत हप्ते सगळेचे सगळे अपात्र महिला असून देखील त्यांनी घेतलेले आहे. परंतु हे जे पैसे आहे हे आत्तापर्यंत दिलेले पैसे आहे, सरकार परत घेणार नाही, परंतु तुमची पडताळणी झाली आहे तर यापुढे तुम्हाला एकही हप्ता मिळणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे हप्ते मिळाले आहे सरकार कुठल्याही प्रकारे परत तुमच्याकडनंच हा जो हप्ता आहे तो घेणार नाही असं स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. दिलेली ओवाळणी, बहिणींसाठी दिलेली ओवाळणी परत घेत नाही अशी महाराष्ट्राची संस्कृती नाही, स्पष्ट अशा भाषेत आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. बरेच नवीन नवीन नियम जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरती लावलेले आहेत. तर हे नियम काय आहे, तर नमो योजना जी दिव्यांग दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेतात, म्हणजे घेत असलेल्या ज्या महिला आहे, नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ ज्या महिला घेत आहे त्या महिलांना आता स्पष्टपणे यातून वगळण्यात आलेलं आहे. कारण एकच आहे की त्यांना दुसऱ्या योजनेचा देखील लाभ मिळत आहे. दिव्यांग महिला ज्या आहे त्यांना त्यांच्या दिव्यांग योजनेचा लाभ होत आहे, त्याच्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेतून स्पष्टपणे त्यांना वगळण्यात आलेले आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद करण्यात आले आहे. बघा, मी वारंवार सांगत असते, आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्ड लिंक कसे करायचे ते आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो सविस्तरपणे तुम्ही बघून घ्या. अर्जात दिलेले नाव जे आहे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील जे नाव आहे त्यामध्ये जर तफावत आढळली तर तुम्ही अपात्र ठरणार आहे. बऱ्याच वेळेला अर्जावर एक नाव असतं आणि बँकेमध्ये एक नाव असतं, स्पेलिंग मिस्टेक असते. हे जरी असेल तरी तुम्ही अपात्र ठरणार आहात. असे कडक नियम जे आहे ते आता सरकारने लावलेले आहे. नव्याने पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जुलैपासून हा जो आहे हप्ता देण्यात येणार आहे. अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून त्यांना हा जो लाभ आहे हा मिळणार आहे. ज्या महिला आत्ता नुकत्याच एकवीस वर्षाच्या झाल्या आहे आणि त्यांना जर लाभ भेटणार असेल तर त्यांना फॉर्म भरल्याच्या पुढच्या महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे. दरवर्षी एक जून ते एक जुलैच्या दरम्यान ई के वाय सी करावी लागणार आहे. एक जून ते एक जुलैच्या दरम्यान आपल्याला ई के वाय सी करणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर ही ई के वाय सी केली नाही तर तुमचा तुम्ही ह्या योजनेमध्ये अपात्र होऊ शकता. सरकार योजनांचा लाभ जो आहे घेणाऱ्या आणि अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असल्यास योजनेतून तुम्ही अपात्र होणार आहे. ज्या काही महिला आहे ज्या सरकारी योजनेचा लाभ घेतात तर त्या ज्या महिला आहे त्या अपात्र ठरणार आहे. अडीच लाखाहून अजे अधिक जर उत्पन्न तुमचं असेल <clears throat> तरी देखील तुम्ही अपात्र होणार आहे. लाभार्थी महिलांचं उत्पन्न तपासण्यासाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. ज्या लाभार्थी महिला आहे त्यांचं जे उत्पन्न आहे त्याची चौकशी आयकर विभाग करणार आहे. आपल्याला काही कुठेही जायचं नाही, चौकशी ही वरून होणार आहे. आपली परिवहन मंडळाकडून आणि आयकर विभागाकडून महिलांची चौकशी होणार आहे. त्यासाठी घाबरून जायची काही गरज नाही. अर्जात दिलेली नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नाव जे आहे त्याच्यात तफावत आढळायला नको आहे. जे नाव आहे तुमचं तेच नाव, तुमचं जर नाव तुमचं बँकेमध्ये एक नाव असेल आणि अर्जात एक नाव लिहिलेलं तुम्ही असेल तर तुम्हाला हे पैसे जे आहे ते मिळणार नाही. कारण एक आहे की बऱ्याच ठिकाणी फ्रॉड होतं, त्या फ्रॉड वाचवण्यासाठी तुम्हाला जे आहे ही एक कडक नियम जो आहे तो लागला आहे. तर जर तुम्ही पात्र आहात आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या व्यवस्थित क्लिअर आहे तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. पुढचे पाच वर्ष तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. वारंवार सांगत आहे की आधार कार्ड लिंक करून घ्या. नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना देखील आता यातून पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या महिलांचं कसं होणार आहे? नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आणि ladki bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना दोन्ही हप्ते बरोबरच येणार आहे, परंतु त्यांना दोन्ही हप्ते म्हणजे पंधराशे रुपयातून त्यांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे, कारण त्यांना नमोचे हजार रुपये मिळतात. असे पकडून सरकार त्यांना हा जो आहे महिन्याचा हप्ता जो आहे तो देणार आहे. आता बऱ्याच महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले नाही आहे, आत्तापर्यंत एकही हप्ता आलेला नाही आहे. पात्र असून देखील, सगळ्या गोष्टी पात्र असून देखील एकही हप्ता ज्या महिलांना आलेला नाही, तर त्या महिलांनी काय करायचं आहे, पोस्टात जाऊन एक तुमचं खातं उघडून घ्या. आत्तापर्यंत आलेले सगळेचे सगळे हप्ते तुम्हाला मिळणार आहे, शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहे. त्यामुळे घाबरून जायचं कारण अजिबात नाही आहे. तुम्ही फक्त पोस्टामध्ये एक खातं उघडा. बऱ्याच महिलांना मॅसेज येत नाही, कारण तुम्ही आधार कार्डला नंबर लिंक केलेला नाही आहे, बँकेशी तुमचा लिंक नंबर लिंक नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मॅसेज जो आहे तो फोनवरती येत नाही. त्यामुळे तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करू शकता. त्यामुळे आत्ता जे आहे आत्तापर्यंत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हप्ता वाटप झालेला आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर आलेला नसेल हप्ता तर तो देखील येणार आहे. तुमची प्रतीक्षा जी आहे ती संपलेली आहे. आता तो आठवा हप्ता जो आहे तो तुमच्या डायरेक्टली खात्यावरती आता जमा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर मॅसेज येत नसेल तर आधार कार्डला आणि आपल्या बँक खात्याला नंबर लवकरात लवकर तुम्ही जो आहे कनेक्ट करून घ्यायचा आहे, नंबर लिंक करून घ्यायचा आहे. बऱ्याच महिला आता अपात्र होणार आहे, याचं कारण देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या योजनेशी आधार कार्ड लिंक नसलेल्या महिला देखील या योजनेतून बाद होणार आहे. अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिला देखील अपात्र होणार आहे. सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला देखील अपात्र होणार आहे. ladki bahin योजनेसाठी आता हे नवीन निकष जे आहे ते नवीन निकष मी तुम्हाला सांगितलेले आहे. तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही आहे. तुमचा जरी तुम्ही जरी ह्या योजनेस पात्र असाल तर तुम्हाला घाबरून जायची गरज अजिबात नाही आहे. नवीन फॉर्म भरलेल्या मुलींना किंवा महिलांना पुढच्या महिन्यापासून, म्हणजे ज्या महिन्यामध्ये त्यांनी फॉर्म भरला त्याच्या पुढच्या महिन्यापासून त्यांना पैसे मिळणार आहे. त्यामुळे काहीही चिंता करण्याचं कारण नाही आहे. लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई के वाय सी करून घ्यावीच लागणार आहे आणि लाभार्थी महिलांना जे आहे ई के वाय सी करून हयातीचा दाखला जो आहे तो जोडावा लागणार आहे. कारण महिला जर मृत पावली आणि तिचा जर हप्ता चालू राहिला तर हे कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे तुम्हाला ती ती आहे हयात आहे की नाही याचा दाखला तुम्हाला द्यावा लागणार आहे किंवा मृत पावली असेल तर तिचा दाखलासुद्धा तुम्हाला द्यावा लागणार आहे. दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी तुम्हाला करावीच लागणार आहे. या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर निश्चितच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमचा कुठेही जाणार आहे नाही. मला तर असं वाटतं तुम्ही जर गोरगरीब महिला असेल, तुम्ही जर या योजनेत पात्र असाल तर प्लीज करून मला असं सांगायचं आहे का तुम्ही या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही नोंद करून ठेवा. या व्यवस्थित सगळ्या गोष्टी तुम्ही करून घ्या. मी एकदम स्पष्ट भाषेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजवलेल्या आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही करून घ्या. तुमच्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन किंवा तुमच्या स्वतःच्या बँकेमध्ये जाऊन Aadhaar card, PAN card link करून घ्या, तुम्ही नंबर लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे तु जे हक्काचे पैसे आहे तुमचे कुठेही जाणार नाही. कारण जी पडताळणी होते त्या पडताळणीमध्ये तुम्ही स्पष्टपणे अपात्र होतात, तुम्ही पात्र असून देखील. त्यामुळे मला जी आहे कळकळीची विनंती आहे गोरगरीब महिलांसाठी, लाडक्या बहिणींनो, माझी पण कळकळीची विनंती आहे का तुम्ही हा जो हप्ता आहे तो कुठेही जाऊ देऊ नका. तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ जो आहे तो बनवत असते, त्यामुळे तुमच्यापर्यंत ही माहिती मिळावी त्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते. तुम्हाला जास्तीत जास्त फायदा व्हावा, जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा फायदा व्हावा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचावी हाच माझा उद्देश आहे. त्यामुळे प्रत्येक लाडकी बहीण, प्रत्येक गोरगरीब महिलांना हा जो हप्ता आहे हा मिळायलाच पाहिजे असं माझं स्वतःचं सुद्धा मत आहे. आणि हे जे मानधन आहे हे आपल्या हक्काचं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं याच्यात गैर नाही आहे. सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या आणि अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या योजनेतून आता लाडकी बहीण योजनेतून या महिला ज्या आहेत त्या अपात्र होणार आहे. नव्यानं पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील <clears throat> महिन्यापासून महिन्यापासून लाभ मिळणार आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. तुमची जी काही समस्या असेल ती मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्या समस्येवर नक्की उत्तर देणार, तुमच्या समस्येचं निराकरण नक्की करणार. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, समस्या मांडायची आहे कमेंट्स बॉक्समध्ये, एक लाईक व्हिडिओला करायचा आहे, जेणेकरून हा व्हिडिओ शेअर करा तुम्ही, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ जाईल, त्यांना ती माहिती मिळेल आणि त्या पद्धतीनं त्या काम देखील करतील. तर काय होणार आहे, अर्जात दिलेली जी नावे आहे आणि पैसे जमा ज्या बँकेमध्ये तुमचे होतात त्या बँक खात्यातील नावे यात तफावत जर आढळली, यामध्ये जर काही वेगळेपण आढळलं तर तुम्ही सरळ अपात्र होणार आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगत आहे का ह्या ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही बघून घ्या आणि त्यावरती तुम्ही काम करा. दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी करावी लागणार आहे, तुम्हाला गरजेचीच आहे, कारण हे सरकारी नियम आहे, हे पाळावेच लागणार आहे आपल्याला. नव्याने पात्र झालेल्या ज्या महिला आहे, मुली आहे, त्यांना जुलैपासून लाभ न देता मन अर्ज मंजूर झाल्याच्या पुढच्या महिन्यापासून त्यांना लगेचच लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना फॉर्म भरायचे आहे त्यांनी देखील कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. ज्या महिलांना फॉर्म भरायचे आहे त्यांना जर माहिती हवी असेल डिटेलमध्ये तर त्यांनी मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला उत्तर देईल. अशा प्रकारे महिला ज्या आहे पात्र महिलांनाच लाभ मिळावा मिळावा यासाठी कठोर ही पावलं जी आहे ती सरकारने केलेली आहे. त्यामुळे कठोर कठोर निकष निकष जे आहे ते सरकारने लावलेले आहे, तर ते तुमच्यासाठीच लावलेले आहे. त्यामुळे तुम्ही हे जे नियम आहे ते नियम पाळा आणि या योजनेचा भरपूर भरपूर महिलांना लाभ व्हावा आणि या योजनेचा तुम्ही लाभ घ्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन बिग व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, त्याने काय होणार आहे, सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन तुमच्यासाठी माहितीसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ सगळे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.